प्रश्न आहे सोलापूर पोलीस 2023ला आलेला. एक भोवरा एका सेकंदात स्वतःभोवती 6 फेऱ्या मारतो तर तो 1 मिनिट 15 सेकंदात किती फेऱ्या मारेल? तर या ठिकाणी आपल्याला आधी एकक समान करावे लागणार आहेत, जसं की 1 मिनटं 15 सेकंद, तर 1 मिनटं म्हणजे 60 सेकंद असतो. 1 मिनिट म्हणजे 60 सेकंद आणि पुढची संख्या म्हणजे 15 आपल्याला सेकंदामध्ये दिलेली म्हणून ती जशाची तशी लिहा आणि यांची बेरीज करा. तर हे झाले तुमचा 5 आणि 6 आणि 1 झाला तुमचा 7, म्हणजे हे 75 सेकंद झाले. तर एका सेकंदात 6 फेऱ्या मारतोय भोवरा, तर 75 सेकंदात किती फेऱ्या बसतील यासाठी आपल्याला यांचा तिरकस गुणाकार करायला लागणार आहे. तर 75 गुणिला 6 भागीला 1 हा राहिलेला 1 या ठिकाणी यांचा गुणाकार केला तर 6 पंचे 30, तो 0 हातच्याला 3, 6 7 42 आणि 3 45. आपलं उत्तर आलेलं आहे 450, म्हणजे ऑप्शन क्रमांक तिसरा 450 हे आपलं उत्तर असणार आहे.